आली आली गौराई सोन्या रूपाच्या पावलानं, आली आली गौराई धनधान्याच्या पावलानं या स्वागतगीतासह पारंपरिक पद्धतीने अनेक ठिकाणी गौरींचे आगमन झाले. घरातील गृहिणींकडून मंगलमय वातावरणात त्याची तयारी देखील होत असते. माहेरवाशीण म्हणून असलेल्या महालक्ष्मी तथा गौराई अनेक घरांमध्ये पिढ्यानपिढ्या बसवल्या जातात. काही घरांमध्ये नवसाच्या तर काही जण हौस म्हणून गौराई बसवतात. आपल्या महाराष्ट्रात इतर सण उत्सवांप्रमाणे गणपती व गौरींची मोठ्या आतुरतेने वाट पाहिली जाते. घराघरात श्रावण महिन्याच्या सुरुवातीपासूनच या उत्सवाची लगबग सुरू होते. भाद्रपद चतुर्थीला लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन झाले की तिसऱ्या दिवशी गौरींचे आगमन होते. गौरीला शिवाच्या शक्तीचे म्हणजेच गणरायाच्या आईचे रूप मानले गेले आहे. अनेक भागात याला महालक्ष्मी रूपातही पूजले जाते. यात गौरीचे आगमन, भोजन आणि विसर्जन अशा 3 दिवसाचा हा उत्सव भक्तिभावाने साजरा केला जातो. गौरीने असुरांचा विनाश करून भूतलावरील सर्व प्राणीमात्रांना सुखी केले. तेव्हापासून अखंड सौभाग्य लाभावे म्हणून स्त्रिया ज्येष्ठ गौरी व्रत करतात. परंपरेनुसार गौरींच्या आगमनावेळी तिला घरच्या दारातून आणले जाते. तेव्हा गौरी घेऊन आलेल्या सुवासिनीचे पाय दूध आणि पाण्याने धुवून पायावर कुमकुम स्वस्तिक काढले जाते. दारापासून गौरींच्या स्थापना ठिकाणी गौरींचे मुखवटे लक्ष्मींच्या पायाचे ठसे घेत वाजत गाजत त्यांचे स्वागत केले जाते. गौरींचे 2 मुखवटे असतात. एकीला ज्येष्ठा तर दुसरीला कनिष्ठा म्हणतात. स्थापित होण्यापूर्वी त्यांना घर, तिजोरी, धान्यखोली, दुधाचे ठिकाण आदी दाखवून घरात ऐश्वर्य व सुबत्ता नांदावी यासाठी प्रार्थना करतात. सायंकाळी शेपू किंवा मेथीची भाजी व भाकरीचा नैवेद्य केला जातो. आनंद, उत्साह आणि परंपरेची जोपासना करत साजरा केला जाणारा हा उत्सव ही आपल्या संस्कृतीची ओळख आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सर्व सिन्नरवासियांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. माहेरवासनीचे लाड करण्याची पद्धत राज्यभरात वेगवेगळ्या तऱ्हेने साजरी केली जाते. गणपती बरोबर येणाऱ्या गौरी गौरी सणाला एक वळण वलय. यामध्ये गौरीची स्थापना करून त्यांची मनोभावे पूजन करण्यात येते. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असं म्हणतात. प्रत्येक कुटुंबात आपल्या कुलाचाराप्रमाणे गौरी बसवल्या जातात. पहिल्या दिवशी घरातील तुळशीपासून पावला पावलांनी डोक्यावरून गौरी घरी घरी आणली जाते. गौरी आली सोनपावली आली, गौरी आली चांदीच्या पावली आली, गौरी आली गाई वासराच्या पायी आली, गौरी आली पुत्रपौत्राच्या पायी आली असे म्हणत गणपतीच्या आईचे म्हणजेच गौरीचे पूजन माहेरवासनीसारखे स्वागत केले जाते. नवीन वस्त्र दागदागिने घालून त्यांना सजवण्यात येतं. गौरी ज्येष्ठ गौरी अनुराधा नक्षत्रात येतात. ज्येष्ठ नक्षत्रात त्यांचे पूजन केले जाते. मूळ नक्षत्रात त्यांचे विसर्जन केले जाते.
गणेश उत्सवाच्या निमित्ताने कुटुंबातील सगळेजण एकत्र येतात. ही माहेरवाशीण म्हणून 3 दिवस राहणाऱ्या गौरीसाठी छानशी सजावट केली जाते. यामध्ये फुलांनी, घरातील स्त्रियांची केलेली कलाकुसर, सजावटीचे सामान वापरून सजावट केली जाते. गौरीच्या मुखवट्याचे शालूच्या, पितळाच्या, कापडाच्या, फायबरच्या असे बरेच मुखवटे त्यांची पूजा होते. तर काहीकडे पूर्ण गौरी उभ्या करतात. कोकणात पण असं काही ठिकाणी खुर्चीवर बसवलं जातात. ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवतात. तिला गोडागोडाचे जेवण केले जाते. यामध्ये 16 भाज्या, 5 कोशिंबीर, पुरणपोळी, पक्वान्न असा बेत असतो. या दिवशी सवाष्ण आणि ब्राह्मणांना जेवायला बोलवायची पद्धत आहे. गौरी आपल्याकडे माहेरवाशीण म्हणून आल्याने त्यांना खाण्यासाठी लाडू, चिवडा, करंजा असे फराळाचे पदार्थ, मिठाई असा नैवेद्य दाखवण्यात येतो. काही जणांकडे गौरीबरोबर गणपतीचे पण विसर्जन होते, तर काहीकडे गौरीचे विसर्जन झाल्यानंतर 10 दिवसांनी गणपतीचे विसर्जन होते.
महाराष्ट्रात गौरी गणपती हा उत्सव अगदी उत्साहात साजरा होतो. या उत्सवाची लगबग श्रावण महिन्यापासून सुरूच होते. गणपतीच्या आगमनानंतर तिसऱ्या दिवशी गौरी येतात. एकट्या महाराष्ट्रात विविध प्रांतानुसार गौरीपूजनाची प्रथा आहे. कोकण, खानदेश, मराठवाडा, विदर्भ या भागात उत्साहाची वेगळी पद्धत पाहायला मिळते. पण महिलांच्या या सणात भक्तिभाव एकच असतो. माहेरवाशीण गौराईचा तितक्याच लाडाने पाहुणचार केला जातो. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मीही म्हणतात. गौरी आगमनाच्या दिवशी महालक्ष्मीची स्थापना करतात. कोकणात या सणासाठी मुली माहेरी जातात. कोकणात काही भागात फुलांच्या गौरींची पद्धत आहे. नदीवरून पाच खडे आणि गौरीची फुलं आणली जातात. या फुलांची घरी आणल्यावर पूजा केली जाते आणि त्यांची गौर बांधतात. तिला साडी, दागिने, मुखवटा घालतात. काही भागात मुलींची पूजा होते. बऱ्याच भागात लाडकी गौरी असतात, मुखवटेही असतात. दरवर्षी त्यांना साडी नेसून अगदी देवाप्रमाणे नटवतात. महिला आपल्या गौरीचा साज शृंगार प्रेमाने करतात.